रे भावाशी, माका काय वाटतं माहितीये, आपण सगळ्यांनी एकत्र येऊ होया.
हा, एवढा
हे अरे मेल्या तसा एकत्र नाही, आपल्या गावातल्यांनी उद्योग धंद्यासाठी एकत्र येऊ होया.
मग एक नंबर आयडिया. हा, मी काय म्हणते, आपण वडापावची गाडी टाकूया.
हम्म. याला विचार करून करून वडापाव. अरे माकाला तुझ्याकडून खूप अपेक्षा होती, त्यापेक्षा आपण आहे ना खानावळ टाकूया.
मी याला तुझ्याकडून पण मागा काहीतरी अपेक्षा होती.
हम्म?
अरे आपण एक काम करूया, आपल्या कोकणामध्ये समुद्र असा ना, आपण स्कुबा टाकूया, स्कुबा.
हा. स्कुबा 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 डुबा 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 डुबा.
किती आहे?
अरे मेले, तुझ्या खिशात किती रुपये आहेत?
पाच रुपये.
हम्म, खिशात नाही शर्ट आणि कॉलर ताट.
ए काय
अरे मेल्या, त्यापेक्षा आपण आहे ना आंबा काजू कोकमाची आहे ना शेती करूया आणि व्यापारी होऊया.
व्यापारी होऊया.
एक मिनिट, फोन इला आता. बाबल्या, हा बाबल्या बोल. मला काय सांगतो, अरे उद्याच येतोय.
काय रे, काय झाला?
अरे मेल्या, मी बाबल्याक सांगितलेलं मुंबईत एखादा जॉब बघ. अरे मेल्यान बघले मॉल मध्ये, आणि काम पण एकदम सिंपल हा.
काय सांगतो?
जे तांदूळ आणि गहू येतात ना मॉलमध्ये, त्याचं यायचं आणि जायचं हिशोब ठेवायचो.
हा,
दहा तासाचे महिन्याचे दहा हजार मिळतले.
दहा हजार.
दहा हजार. आणि कसं आहे माहितीये, एक तासाची ड्युटी आहे, बाकी नऊ तास मस्त टाइमपास.
म्हणजे जसं आपण असं आंब्याखाली बसतो तसं ते एसी खाली बसायचा.
टाइमपास.
टाइमपास.
चल चल चल. नका पण बघ ना. बघतोय बघतोय, आधी माका तरी थंय सेटल दे.
अरे.
अरे मेल्या, माका तरी सेटल होऊ दे. अरे मेल्या.